मी फारुख दफेदार, राणी उंचगाव, तालुका घनसावंगी. हा जे गुलाबाचं झाड आहे याला फक्त बायोरिच सॅलरी, बाकी काही नाही, फवारणी नाही, काही नाही, काही नाही. आणि आम्ही याचे गुलाब तोडीत नाही, तोडीत नसल्यामुळं तुम्हाला कुठं वाळले गिळे दिसा लागले ते. पण बारा महिने गुलाब खंडत नाही याचा.
फुल चालू आहे.
हे गुलाब क्लोजअप पण घ्या जरा. ते मला एकाचं दीडशे एकर गुलाब आहे आफ्रिकेला, तो परवा घेऊन गेला.
हम्म.
रेकॉर्डिंगमध्ये येईल ते.
आणि याची याची बी हाईट लय वाढली हा. देवा
केवढं होतं ते?
हो बरोबर.
हे पंधरा महिन्यापूर्वी केवढं होतं?
देवा हे लय म्हणजे लय छोटं होतं बा, म्हणजे आता
छोटं होतं ते.
ह्याला कटिंग पण करत नाही आपण,
लय झालं.
नाही, कटिंग बी नाही,
नाही नाही काहीच करत नाही, कटिंग नाही,
काहीच करत
बगर कटिंगचं झाड आहे ते.
बरिंग बघा कटिंग.
नाही. नाही, एकदमच म्हणजे खास.
पण काय माहिती सॅलरी त्याच्यात हे आहे देवा, म्हणजे पुरं सॅलरीचं हे झाड आहे का एक वर्षाचं आहे हे झाड,
हम्म. हो ना, एक ड्रिप ड्रिप जांभळी एक वर्ष
हम्म.
फक्त एक वर्षाचं आहे. आणि हे आता लावलेले समजा याला पहा सहा महिने.
हे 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 बोला तुम्ही. एक जणाचं काय झालंय, ह्याचं झाड आहे, हे काय म्हणतो आपण ह्याला, जांभळाचं.
जांभळं
जांभूळ जांभूळ
जांभूळ तेवढं वाढलं नाही म्हणतोय माझं, बाकी सगळं चांगलं आलंय.
नाही नाही नाही, एक वर्ष झालं द्यावा फक्त याला फक्त.
जरा बोला तुम्ही.
आणि तुम्ही आता यकीन नाही मानणार,
फक्त एक वर्ष झाड.
केवढं होतं झाड एक वर्षापूर्वी?
एक वर्ष ते झाड म्हणजे रोप राहतं का, रोप रोप जेवढं राहतं एक वर्ष नाही, एकच वर्ष, खरंच
हा, रोप होतं एक वर्षापूर्वी लावलं होतं म्हणा.
दोन अडीच दोन अडीच फुटाचं,
एक वर्ष म्हणजे तो असं मोठेपण नाही काही नाही त्याचा.
दोन अडीच फुटाचं रोप असेल ते.
सांगा सांगा.
म्हणजे हे झाड जे आहे राय जांभूळ आहे आणि याचं रोप आणलं होतं गेल्या वर्षी.
हा, हम्म,
आता याला बारा महिने, बारा ते तेरा महिने झाले आणि याला सारखी त्या झाडामुळं बायोरिच सॅलरी चालू आहे,
बर. हम्म. दुसरं काय घातलेलं नाही.
दुसरं काही घातलेलं नाही. आता कोणी बी जे आले समजा तर ह्याच झाडाला पाहतेच, काऊन की हे सगळ्या लक्षात आले ना आमचे,
हम्म,
लक्ष झालं ते
हम्म.
म्हणजे आमची फॅमिली जे येते.
फॅमिलीच्या फॅमिली. हा, घरची तिलाच वाढ खूप आहे ना त्याची.
तर आज मी त्याच्यामुळं तिकडं ते तिकडे एक ड्रम केलेलं सॅलरीचा, तर आज मी देवा सोडत यायला हे का नळी दिसती का
हम्म, हा इकडे.
हो का?
सगळ्याला बाहेर स्पेशल सोड.
तुम्हाला हे मी का सांगायला लागलो, विट्याचे आमचे एक शेतकरी आहेत, म्हणजे मित्र आहेत, चव्हाण म्हणून.
हां हां,
ते ते म्हणले बाकी सगळं वाढले, माझं जांभूळच वाढलं नाही म्हणले.
पण याला फवारणी आहे सर, सर याला पण फवारणी बरं
हम्म.
काय
का, त्याची फवारणी जवळ असल्यामुळं पाच मिनटं
इथं लगेच
हा, आता फक्त ह्याच्यावर अल्ट्रासी सोडला असतं तर आणि काय झालं असतं याचा विचार करा.
लागायची, आपण स्वतः आणू शकतो. नाही अल्ट्रासिटी नाही सोडायला, ते सोडायला नाही ना.
अठराशे तर असतं आणखीन बरं.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.